सिंधुदुर्गात एन ए जागा आणि घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तळ Konkan मध्ये म्हणजेच आपल्या Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे बाजारपेठेपासून जवळ आणि वाडी वस्तीमध्ये एन ए जागा आणि घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. जर तुमच्यापैकी जर कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये वाडी वस्तीमध्ये पूर्णपणे तयार जागा आणि घर अशी जर प्रॉपर्टी बघत असेल तर आज आम्ही तुमच्यासाठी अगदी तुमच्या बजेटमध्ये असणारी अशी एक प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण Konkan आतील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव कट्टा, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याला कट्टा बाजारपेठेपासून मोजून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे बंगलो सोसायटीमध्ये आजचा आपला अडीच गुंठ्याचा एन ए plot आहे आणि त्यामुळे आपल्याला एकूण नऊशे स्क्वेअर फुटाचे टू बी एच के घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मिळण्यासाठी आपल्याला अधिकृत रस्ता देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला हा plot पूर्णपणे बंगलो सोसायटीमध्ये असल्यामुळे आणि एन ए प्लॉटिंगमध्ये असल्यामुळे आपल्याला एन ए प्लॉटिंगमधील हा इंटरनल रस्ता आपल्या या प्रॉपर्टीमध्ये येत आहे. मित्रांनो, पाहू शकता की ही आपल्या प्लॉटची मुख्य एंट्रन्स आहे आणि समोर पाहू शकता की आपला अडीच गुंठ्याचा एन ए plot आहे आणि त्यामुळे आपले हे घर आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा plot आहे. मित्रांनो, पूर्णपणे एन ए plot आहे आणि तुम्ही सराउंडिंग पाहू शकता की आपल्या पूर्ण जागेला आपल्या मालकांनी चिरेबंदी कंपाऊंड देखील केलेले आहे. मित्रांनो, बंगलोच्या समोर देखील पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकांनी पेवर ब्लॉक देखील केलेले आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये आपल्याला छोटे नारळ, चिकू, आंबा, काजू अशा विविध झाडांची लागवड देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, पाण्याचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो स्वतंत्र विहीर आपल्या पूर्ण सोसायटीला केलेली आहे आणि त्या विहिरीद्वारे मित्रांनो आपल्या प्रॉपर्टीला देखील पाणी सप्लाय होत आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या घराबद्दल माहिती विचाराल तर एकूण दोन हजार एकोणीसमध्ये आपले बांधकाम आहे आणि एकूण आठशे ते नऊशे स्क्वेअर फुटाचा वन बी एच केचं आपले घर आहे. मित्रांनो, आपले एकूण लोड बेरिंगचं बांधकाम आहे. मित्रांनो, कलरचे काम सोडल्यास इतर कोणतेही नवीन काम करायची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. कलरचे काम केल्यानंतर आपण पूर्णपणे नवीनरित्या आपण या बंगलोचा देखील वापर करू शकता. मित्रांनो, प्रॉपर्टीच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, समोर पाहू शकता की आपल्या मुख्य दरवाजाची एंट्री आहे आणि पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचे बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मिळतो आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. हॉल देखील आपण पाहू शकता की चांगल्या साईजचा हॉल आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी तुमचं टी व्ही युनिट किंवा सोफा देखील व्यवस्थितपणे राहू शकता.
व्हेंटिलेशनसाठी विंडो देखील मोठ्या तुम्हाला उपलब्ध आहे, त्यामुळे घरातील वातावरण देखील चांगल्या प्रकारे खेळते राहणार आहे. हॉलला लागूनच तुम्ही समोर आले पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला आहे तो आपला किचन उपलब्ध आहे, ग्रेनाईटचा ओटा आहे, समोरच विंडो आहे आणि स्टोरेजसाठी देखील या ठिकाणी चांगल्या वेगळ्या जागा आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, हॉल आणि किचन पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाऊन आपण पाहणार आहोत आपल्या बंगलोचा आहे तो बेडरूम. मित्रांनो, हॉलमध्ये समोर तुम्ही पाहू शकता की आपल्याला गेस्ट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला डब्ल्यू सी आहे आणि या ठिकाणी देखील तुम्हाला बेसिन उपलब्ध आहे. मी तिथूनच पुढे जाऊन पाहणार पाहू शकता की समोरच आपल्या इथे बेडरूमची एंट्री आहे. बेडरूम देखील आपण पाहू शकता की चांगला आणि मोठा स्पेसचा तुम्हाला या ठिकाणी बेडरूम राहतो आहे आणि टू बेडचा बेड देखील तुम्हाला या ठिकाणी सहजपणे राहू शकतो. मित्रांनो, आपला मास्टर बेडरूम आहे आणि समोरच तुम्हाला या ठिकाणी देखील टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे. स्टोरेजसाठी देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे जागा मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची बाजारपेठ म्हणाल तर कट्टा बाजारपेठ आपल्याला फक्त पाचशे मीटरच्या अंतरात उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला लागणाऱ्या घरगुती वस्तू तुम्ही दोन मिनिटात जाऊन सहजपणे घेऊ शकता. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर Sindhudurg रेल्वे स्टेशन आपल्याला फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध होते. त्याचबरोबर मालवण समुद्रकिनारे म्हणाल तर ते देखील आपल्याला फक्त वीस किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त अकरा किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध होत आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल कट्टा बाजारपेठ असं मोजून फक्त पाचशे मीटरच्या अंतरात पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे. रस्त्याला लागून आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, अडीच गुंठ्याचा एन ए plot आहे आणि एकूण आठशे ते नऊशे स्क्वेअर फुटाचे वन बी एच के घर आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती एकूण किंमत चाळीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट घेऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारचे नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.